सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
ठाणे जिल्ह्यातील बदलापूर या ठिकाणी शिशु वर्गातील दोन विद्यार्थिनींवर अत्याचार झाल्याच्या घटनेच्या निषेधार्थ राहुरी तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली तालुका अध्यक्ष शारदा खुळे आणि इतर महिलांनी तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलंय आणि या घटनेचा निषेध केलाय. या घटनेमध्ये 3 ते 4 वर्षांच्या बालिकांवर अमानुषपणे अत्याचार केला गेलाय. त्यामुळे राज्यातील जनतेमध्ये आणि विशेषतः महिलांमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली आहे. त्यांच्यामध्ये भीतीचंही वातावरण पसरलं आहे. ही घटना राज्याला काळीमा फासणारी असून विविध ठिकाणी या प्रकरणी निषेध आंदोलनं केली जात आहेत. जनतेच्या आणि विशेषतः महिलांच्या मनामधील विश्वास निर्माण करण्यासाठी हे कृत्य करणाऱ्या आरोपीला अत्यंत कठोरात कठोर शिक्षा होणं गरजेचं आहे आणि यासाठीच हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवणं, तपासासाठी SIT स्थापन करणं, तपासावर वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्यांनी बारकाईनं लक्ष ठेवणं आवश्यक आहे. यांसह अनेक मागण्यांसाठी राहुरी तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं निवेदन दिलं गेलंय.
राहुरी शहराची महिला शहराध्यक्षा या नात्याने या युतीच्या सरकारला मला आज एकच प्रश्न विचारायचा इथे, जशी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्ही इथल्या महिलांना, महाराष्ट्रातल्या महिलांना यांनी दिलेले आहेत, तसं या महाराष्ट्रातल्या लेकीला तुम्ही अभय कधी देणार आहात? हा एक ज्वलंत आणि महत्त्वाचा प्रश्न मी या सरकारला आज इथे विचारणार आहे.
छोट्याशा मुलीवर, 3-4 वर्षाच्या मुलीवर अतिशय अमानुषपणे तिच्यावर बलात्कार करण्यात आलेला आहे दोन मुलींवर. आणि पोलिसांनी ह्या घटनेचं लवकरात लवकर कार्यवाही, 12 तासानंतर याची कार्यवाही केली. तर असं वाटतं की ह्या गोष्टीमध्ये पोलीस पण थोडेसे अकार्यक्षम आहेत आणि गृहमंत्र्याची कुणावर धाक राहिलेला नाही, जरब राहिलेली नाही किंवा मग हे नराधम सोकावत चाललेले. अशामुळं अशा घटना आपल्या ह्याच्यामध्ये म्हणजे राज्यात होत होत्या बाहेर महाराष्ट्राच्या, पण आता आपल्या जवळजवळ येऊ लागलेल्या आहेत ह्या घटना. तर ह्या घटनांचं शासनाने, सरकारने काहीतरी कठोर शिक्षा करायला पाहिजे ह्या नराधमांना, तरच पुढचे आणखी संकट जे आपल्यावर येणारे आहेत ते संकट टाळले जातील.
शाळेमध्ये एका 3.5 वर्षाच्या चिमुरडीवर जी बलात्काराची घटना घडली, अतिशय निंदनीय अशी घटना घडली आणि अशा घटना वारंवार समाजामध्ये घडत आहेत. ह्याच्यापूर्वी पण अनेक वेळा घडल्या होत्या. अनेक वेळा आम्ही निवेदन दिलेलं आहे की जो अपराधी आरोपी आहे त्याला फाशीची शिक्षा व्हावी, असं आम्ही निवेदन दिलेलं आहे अनेक वेळा, पण तरी त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नाही आणि अशा घटना घडतच राहतात. परवा कलकत्त्यामध्ये सुद्धा मेडिकल लेडीज डॉक्टरला, जी रेसिडेंट डॉक्टरला पण बलात्कार करून तिचा खून करण्यात आला. अशा अतिशय निंदनीय अशा घटना वारंवार आपल्या देशामध्ये घडत आहेत. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजणी महिला या ठिकाणी एकत्र आलेलो आहे आणि त्याचं निवेदन आम्ही आता तहसीलदार आणि PI साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
या निवेदनावर डॉक्टर उषाताई तनपुरे, तालुका अध्यक्ष शारदा खुळे, वैशाली तनपुरे, इंदुमती आमटे, अश्विनी कोहकडे, परवीन सय्यद, सविता खंडागळे, ज्योती वेताळ, संगीता धनवटे, अश्विनी कुमावत, संगीता आहेर, श्रद्धा तनपुरे, नंदा उंडे, वृषाली भुजाडी, वृषाली तनपुरे यांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.